फुलांची आकर्षक सजावट असलेला जिजाऊ मासाहेब शहाजी महाराज शिवज्योत मुख्य स्वराज्य रथ, एका पाठोपाठ येणारे सरदारांचे, मावळ्यांचे, वीर मातांचे स्फूर्ती देणारे 95 स्वराज्य रथ आणि शिवभक्तांनी केलेला जय शिवाजी जय भवानीचा जयघोष अशा पवित्र वातावरणात शिवकाल पुनश्च एकदा पुण्यामध्ये अवतरला. निमित्त होते शिवजयंती महोत्सव समिती पुणेतर्फे लाल महाल येथून आयोजित शिवजन्मोत्सव स्वराज्यरथ सोहळा या भव्य दिव्य मिरवणुकीचे उद्घाटन प्रसंगी शिवरायांचे वंशज श्रीमती मालोजीराजे छत्रपती, सोहळ्याचे संकल्पक आणि समितीचे प्रवर्तक संस्थापक अध्यक्ष अमित गायकवाड, पोलीस उपायुक्त संदीप सिंह गिल तसेच सर्व स्वराज्य घराण्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. लाल महालातील जिजाऊंच्या पुतळ्याला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार घालून जिजाऊ मासाहेब शहाजी महाराज शिवज्योत रथावरील शिवज्योत प्रज्वलित करीत मिरवणुकीला सुरुवात झाली. मिरवणुकीचं यंदा 12वं वर्ष आहे. महाराणी ताराराणी शौर्य पथकातील 51 रणरागिणींच्या मर्दानी खेळांची चित्तथरारक मानवंदना, 51 रणशिंगांची ललकारी, ढोलताशा पथकाचा रणगजर, सनई चौघड्यांचे मंगलमय सूर हे मनोहारी दृश्य अनुभवण्याकरता पुणेकरांसह हजारोंच्या संख्येने पारंपरिक पोशाखात महिला देखील यावेळी उपस्थित होत्या. भारताच्या इतिहासातील शिवकालीन युद्धकला सादर करणाऱ्या 51 रणरागिणींच्या औरंगासूर मर्दानी, भद्रकाली रणरागिणी, महाराणी ताराराणी शौर्य पथक मर्दानी युद्धकला सादर केली. नादब्रह्म ढोलताशा पथकाच्या जल्लोषपूर्ण वादनाने वातावरण मंत्रमुग्ध झाले. सोहळ्याचे आयोजन समितीचे प्रवर्तक संस्थापक अध्यक्ष अमित गायकवाड, सचिन पायगुडे, रवींद्र कंक, शंकर कडू, निलेश जेधे, गोपी पवार, समीर जाधवराव, प्रवीण गायकवाड, किरण शितोळे, मोहन पासलकर, मयुरेश दळवी यासह असंख्य स्वराज्य बांधवांनी केले होते.
पंचमीच्या बघा सणाला आमंत्रण कोकणचा आला. याच वेळी मालोजी याच समयाला हाती धरून बाळ शहाजीला. मालोजी भोसले आपल्या छोट्याशा मुलाला हाताला धरून जाधवांच्या दरबारात आलेले. याचं नाव आहे रंगमहाल.
नमस्कार. सर्वप्रथम शिवजयंतीच्या तमाम शिवभक्तांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. मी अमित गायकवाड, संस्थापक अध्यक्ष, शिवजयंती महोत्सव समिती, पुणे. आज आमच्या 12 वर्षापूर्वी सुरू केलेल्या सोहळ्याचं हे तपपूर्ती वर्ष. छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्याबरोबरच्या वीर सरदार, वीर मावळे आणि मातांच्या वंशजांचा हा विश्वातला एकमेव सोहळा आहे. पहिल्या वर्षी 6 स्वराज्य रथांनी सुरू झालेल्या या सोहळ्यामध्ये आज तब्बल 100 स्वराज्य रथ सहभागी झालेले आहेत आणि सगळे वंशज एकत्र येऊन आपापल्या वीर पुरुषाला मानवंदना देतात. एक ना एक दिवस तरी तुम्ही 19 फेब्रुवारीला शिवजयंतीला पुण्यामध्ये हा सोहळा बघायला या आणि याची देवी याची डोळा या विश्वातील सर्वात मोठ्या सोहळ्याचा आनंद घ्या. जय हिंद, जय शिवराय, जय स्वराज्य.